डोळ्याचं पारणं फेडणारा पहिला सिमी पाहायला मिळाला आणि डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली. आड्याला होता बकासुर आणि मथुर फॅन्स क्लब आणि पड्याळ होता एकविरा प्रसन्न संदेश सेठ पडवळकर. दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडे पहिल्या सिमीचा.
आणि संयोजक
क्षेत्र आणि या शर्यत क्षेत्रात कवा कुठं कसं कवा काय पण घडतं, कारण इथं 8 पायाचा हा माळा आहे. बैलगाडी शर्यती दिवस हा प्रत्येकाचा येत असतोय, परंतु नवचर्चित बैलगाडी मालकाने लक्षात घ्यायचंय, ज्या बैलाने इतिहास करून ठेवलाय त्याची गाडी मारली म्हणून हुरळून जाऊ नका, त्यांचा मागला इतिहास बघा, कारण दिवस हा प्रत्येकाचा आहे, फक्त आपण संयम ठेवला पाहिजे.
अहो संयोजक सगळं मैदान मोकळं करून घ्या, पुढचा सेमी खालनं सुटतोय.
सेमी फायनल एकचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एकचा निकाल. एक मध्ये सुंदर अशी आटी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी हा एकरा प्रसन्न कुमार संदेश पडवळकर, पैलवान अभिषेक दादा पडवळ, मित्र परिवार कुमारी जिजा गणेश पवार बारामती, उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा 1 नंबरला. आणि तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी मथुर बकासूर फॅन्स क्लब या गाडीचा 2 नंबरला. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी फायनल साठी पात्र झाली. संदेश सेठ पडवळ एकविरा, पहलवान अभिषेक दादा पडवळ मित्र परिवार चायना ग्रुप मानिवली यांचा बगीरा पळाला आणि त्यांच्यासोबत सोनू सेठ भोपतराव कडाव कर्जत, संग्राम उदय पाटील ओगलेवाडीकरांचा सिकंदर पळाला. सुंदर गाडी पळाली सिकंदर आणि बगीराची गाडी फायनल साठी पात्र.